सरकार हे कुठेतरी आता दडपशाही करत आहे. या सरकारला आमची विनंती आहे की आज जरी आम्ही शांततेच्या आंदोलनाचा पवित्रा पत्करला आहे, परंतु उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर याच्याही पेक्षा मोठ्या ताकदीचं आंदोलन हे करण्यात येईल आणि याला
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
वर्ध्यात प्रहार कार्यकर्त्यांचं टायर पेटवून आंदोलन, सरकारला इशारा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज वर्धा शहरातील बजाज चौकात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. अमरावती येथे प्रहार नेते आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी वर्ध्यातील प्रहार कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी रस्त्यावर टायर पेटवून सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. सरकार जागं हो अशा घोषणा देत त्यांनी संताप व्यक्त केला. आंदोलनादरम्यान नागरिकांना काही काळ वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला असून त्यामुळे अस्वस्थता निर्माण झाली. प्रहार कार्यकर्त्यांनी सांगितलं की सरकार शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या आणि वंचित घटकांच्या प्रश्नांकडे डोळेझाक करत आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनामागे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व्यक्तींना दरमहा 6,000 रुपये मानधन आणि गरीब वंचित वर्गाला न्याय मिळावा या प्रमुख मागण्या आहेत. याच मागण्यांच्या समर्थनार्थ वर्ध्यात हे तीव्र आंदोलन करण्यात आल्याचं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं. तसेच जर सरकारने अद्यापही याकडे दुर्लक्ष केलं तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. सुरक्षेच्या दृष्टीने घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांच्या उपस्थितीत हे आंदोलन कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पडेल. वर्ध्यावरून अरबाज पठाण यांचा रिपोर्ट.
मागील 4 दिवसापासून प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोजरू येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत, परंतु सरकारला अजूनही जाग आलेला नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल हे आश्वासन देण्यात आलेलं होतं हे सरकार येण्याच्या अगोदर, परंतु सरकार हे कुठेतरी आता दडपशाही करत आहे आणि दिलेलं आश्वासन पाळत नाही आहे. वंदनीय बच्चू 4 दिवसांपासून आंदोलन करत आहेत, परंतु सरकारला त्याचं काही एक घेणं देणं नाही. आज मुख्यमंत्री अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, परंतु तिथून त्यांना आंदोलनकर्त्यांची भेट घेणं आवश्यक वाटलं नाही. याच्यावरून लक्षात येते की सरकारला शेतकऱ्यांचं काही एक घेणं देणं नाही. सरकार फक्त आश्वासन देते आणि सत्तेवर आल्यानंतर मात्र शांत राहते. या सरकारला आमची विनंती आहे की आज जरी आम्ही शांततेच्या आंदोलनाचा पवित्रा पत्करला आहे, परंतु उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर याच्याही पेक्षा मोठ्या ताकदीचं आंदोलन हे करण्यात येईल आणि याला संपूर्ण जबाबदार महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन राहील.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.